नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. सोलापूर लोकसभेसाठी झाले चुरशीने मतदान. ग्रामीण मतांचा फायदा ज्या उमेदवाराला मिळणार त्यावरच विजयाचे गुपित ठरणार. राजकीय वर्तुळात आले चर्चेला उधाण. अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर फळांचा राजा हापूस आंबा बाजारपेठेत दाखल. दर स्थिरावल्याने हापूस आंब्याला मागणी वाढली. नई जिंदगी भागात महिलेचा विजेचा धक्का लागून दुर्दैवी मृत्यू. नळाला पाण्याची मोटर लावताना घडली धक्कादायक घटना. आणि पसंतीच्या उमेदवारास मत द्या म्हणत 500 रुपये वाटताना दोघे सापडले. राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाडसह नरसिंग कोळीवर गुन्हा दाखल. सोलापूर लोकसभा निवडणुकीत यंदाच्या वर्षी मतदानाचा टक्का वाढल्याने सुमारे 1,20,000 मतांचा फायदा कोणत्या उमेदवाराला मिळणार त्यावरच विजयाचे गुपित ठरणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.
देशातील लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत अत्यंत चुरशीने मतदान होत आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान मंगळवार दिनांक 7 मे रोजी संपन्न झाले. सोलापूर या राखीव मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या 3 टर्म आमदार प्रणिती शिंदे तर भाजपचे 1 टर्म आमदार राम सातपुते यांच्यात सरळ लढत झाली. गेल्या 2 टर्म या राखीव मतदारसंघात सरासरी मतदानाची टक्केवारी कमी झालेली, मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढला. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये शहर उत्तर, शहर मध्य, शहर दक्षिण, अक्कलकोट, मंगळवेढा, पंढरपूर आणि मोहोळ या विधानसभा मतदारसंघांचा समावेश असून या प्रत्येक ठिकाणी मतदानाची टक्केवारी 2019च्या तुलनेने वाढलेली दिसत आहे. सुमारे 1,20,000 इतके मतदान वाढले असून ग्रामीण भागात मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केल्याचे दिसून येत आहे. शहरी भागातील शहर उत्तर आणि शहर मध्य या 2 मतदारसंघात सरासरी मतदान कमी झाले. त्या तुलनेत ग्रामीण भागात मतदानाचा टक्का वाढलेला दिसत आहे. सुमारे 2 लाख 2.25 लाखांपर्यंत मतदान झाल्याचे वाढीव मतदानाचा नेमका कोणाला फायदा होणार हे येणाऱ्या 4 जून रोजी कळणार आहे. ज्या उमेदवाराला वाढीव मतदानाचा फायदा होईल तोच उमेदवार विजयी होईल असा अंदाज राजकीय पंडितांकडून वर्तवला जात आहे. दरम्यान शहर उत्तर आणि अक्कलकोट भागात भाजपला मताधिक्य मिळेल अशी आशा असून मोहोळ आणि शहर मध्य या ठिकाणी काँग्रेस वर्चस्व ठेवेल असे सांगितले जात आहे. तर दुसरीकडे शहर दक्षिण, मंगळवेढा आणि पंढरपूर या मतदारसंघात चुरस दिसून येईल असेही सांगितले जात आहे.
ग्रामीण भागातील जनतेने मोठ्या प्रमाणात मतदान केल्याने याचा थेट फायदा ज्या उमेदवाराला होईल त्याचा विजय निश्चित मानला जात आहे. एकीकडे भाजपला उपरा उमेदवार, निष्क्रिय खासदार, मराठा आरक्षण या मुद्द्यांवरून मतदारांच्या रोषाला सामोरे जावे लागले, तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढणाऱ्या काँग्रेसने विजयासाठी कडवी झुंज दिली. 3 टर्मचा आमदार आणि 1 टर्मचा आमदार या तुलनेत अनुभवाच्या शिदोरीवर देखील ही निवडणूक गाजली. एकंदरीत सोलापूर लोकसभा निवडणुकीत यंदाच्या वर्षी मतदानाचा टक्का वाढल्याने सुमारे 1,20,000 मतांचा फायदा कोणत्या उमेदवाराला मिळणार त्यावरच या उमेदवाराच्या विजयाचे गुपित ठरणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.
लोकसभा निवडणुकीचे तिसऱ्या टप्प्यातील मतदान संपुष्टात आल्यानंतर सोलापूर लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मतदारांसह पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले आहेत.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत सोलापूर राखीव लोकसभा निवडणुकीचे सार्वत्रिक मतदान 7 मे रोजी संपन्न झाले. सोलापूर शहरासह जिल्ह्यातील मतदारांनी लोकशाहीच्या उत्सवात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत मतदानाच्या माध्यमातून आपला हक्क बजावला. दरम्यान सोलापूर शहर जिल्ह्याचे सरासरी 61% मतदान झाले असून मतदारांनी गतवर्षीच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदाच्या निवडणुकीत वाढीव मतदान केले असून याच पार्श्वभूमीवर आभार मानण्यासाठी सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मतदार तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे आभार मानले. पहा काय म्हणाल्या प्रणिती शिंदे.
नमस्कार, मी प्रणिती शिंदे. काल इलेक्शन झालं आणि मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आपण प्रचंड प्रतिसाद दिला, हिंमत दिली आणि भरघोस आशीर्वाद दिला. गावोगावी गेली, वाड्या वस्त्यांवर गेली, झोपडपट्टीत गेली, ठिकठिकाणी गेली आणि जो प्रतिसाद मला मिळाला आणि हिंमत मिळाली त्यामुळे मी हे इलेक्शन लढू शकले. मी सदैव तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. इलेक्शन येतील जातील, पण आपलं ऋणानुबंध हे नेहमीच राहील. मी सर्व कार्यकर्ते जे खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत ज्यांनी प्रचार केला त्यांचे पण मनापासून आभार मानते. उन्हाने उच्चांक गाठलेला तरी भर दुपारी भर उन्हात देखील सभा आयोजित केल्या. लोकांनी त्या सभेला प्रतिसाद दिला, लोक देखील त्या सभेसाठी गावकरी देखील आले. प्रत्येक काँग्रेसचा कार्यकर्ता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता असेल, CPIMचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी खूप साथ दिला. आणि जणू काही इलेक्शन माझं नाही, इलेक्शन तुमचंच आहे, सगळ्यांचंच आहे, असं एक स्वरूप त्या इलेक्शनला आलं. मी हे क्षण, हे सुंदर क्षण, हे आशीर्वाद कधीच विसरू शकणार नाही. सदैव तुमच्या सोबत आहे आणि मी आतुरतेने वाट पाहते तुमची सेवा करण्याची. धन्यवाद. जय हिंद.
अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर फळांचा राजा हापूस आंबा बाजारपेठेत दाखल झाला असून सणाच्या निमित्ताने देवगड हापूस आंब्याला सर्वाधिक मागणी दिसून येत आहे.
सनातन वैदिक हिंदू धर्मातील 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असणाऱ्या अक्षय तृतीयेनिमित्त सोलापूर शहरातील बाजारपेठांमध्ये फळांचा राजा हापूस आंबा दाखल झाला आहे. अक्षय तृतीयेला श्रींना हापूस आंब्याचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्यानंतर सर्वसामान्य नागरिक हापूस आंबे खातात. त्या अनुषंगाने शहरातील विविध बाजारपेठांमध्ये देवगड आणि रत्नागिरी हापूस आंबे विक्रीसाठी दाखल झाले आहेत. 500 रुपयांपासून ते 1500 रुपये डझन असा हापूस आंब्याचा दर आहे. 1 डझन पेटी ते 5 डझन पेटी अशा पद्धतीने देखील आंब्याची विक्री केली जात आहे. लहान, मोठे आणि मध्यम अशा 3 आकारात हापूस आंब्याचे वर्गीकरण असून लहान आंबे 500 रुपये डझन, मध्यम आंबे 800 रुपये डझन आणि मोठे आंबे 1500 रुपये डझन पर्यंत असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. कोकणातील हापूस आंब्याला सोलापूर शहर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मागणी असून दर सध्या स्थिर असल्याचे सांगण्यात आले. अवकाळी पावसामुळे आंबा खराब झाला तर आंब्याचे दर वाढतील अशी शक्यता व्यक्त करण्यात आली, परंतु सध्या तरी अशी कोणतीच परिस्थिती नसल्याने दर स्थिर राहण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. रत्नागिरी हापूस आंबे आणि देवगड हापूस आंबे बाजारात दाखल झाले असून देवगड हापूस आंब्याला ग्राहकांमधून सर्वाधिक मागणी असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान गेल्या वर्षी अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे आंब्याचे पीक नष्ट झाले होते, त्यामुळे आवक घटून दरात वाढ झाली होती. मात्र यंदाच्या वर्षी आंब्याच्या बागांना हानी झाली नसल्याने आंब्याची आवक चांगल्या प्रमाणात असल्याने दर सुद्धा स्थिर असल्याचे सांगण्यात आले.
वाढत्या उन्हाच्या पार्श्वभूमीवर पाणी टंचाई भेडसावत असताना पिण्याच्या पाण्यासाठी जारचा आधार घ्यावा लागत आहे. तर ग्रामीण भागातील नागरिकांना पाणी साठवण्यासाठी बॅरल घेण्याकडे कल दिसत आहे.
सोलापूर शहराचे तापमान दिवसेंदिवस वाढत असून उन्हाचा पारा 42 अंशांपलीकडे स्थिरावला आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी तापमानाचा आलेख चढाच राहिला आहे. त्यामुळे शहरी भागात तसेच ग्रामीण भागात पाण्याची मोठी टंचाई निर्माण झाली आहे. अशा अवस्थेत पाणी साठवण्यासाठी शहरी तसेच ग्रामीण भागातील नागरिकांचा ओढा बाजारपेठेत बॅरल घेण्यासाठी वाढलेला दिसत आहे. लहान मोठ्या आकारातील बॅरल अर्थात टीप घेऊन जात असताना नागरिक दिसत आहेत. याच पद्धतीने पिण्याचे पाणी लवकर संपत असल्याने आरो प्लांटच्या माध्यमातून थंड केलेले जारचे पाणी ते घेण्यासाठी देखील ग्राहकांची वर्दळ वाढलेली दिसत आहे. उन्हाळ्यामध्ये कार्यक्रम तसेच विविध सण साजरे करताना नेहमीच पाणी टंचाई निर्माण होते. अशा अवस्थेत प्लांटमधून फिल्टर केलेले जारचे पाणी विकत घ्यावे लागत आहे. सध्या जार देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध नसल्याने त्याची देखील टंचाई निर्माण झाली आहे. एका जारसाठी सुमारे 500 रुपये डिपॉझिट देऊन थंड पाण्याचा जार घ्यावा लागत आहे. तर दुसरीकडे धरण वजा साठवणीकडे गेल्याने नळाला देखील म्हणावे तितके पाणी येत नाही. सुमारे 6-7 दिवसानंतर पाणी येत असल्याने साठवणूक क्षमता वाढवण्यासाठी टीप विकत घ्यावे लागत असल्याचे दृश्य पाहावयास मिळत आहे.
उन्हाळा सुट्ट्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर बसस्थानकावर आबालवृद्ध प्रवाशांची परगावी जाण्यासाठी एकच गर्दी दिसून येत आहे.
वर्षातील एप्रिल आणि मे महिन्यामध्ये चिमुकल्या बालगोपाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात. वार्षिक पेपर संपल्यानंतर बालगोपाळ मामाच्या गावाला जाण्यासाठी सज्ज होतात. त्याच अनुषंगाने सोलापूर बस स्थानकावर परगावी जाण्यासाठी चिमुकल्या बालगोपाळांसह वृद्ध आणि महिलांची एकच गर्दी दिसून येत आहे. सोलापूर बस स्थानकावर पुणे, मुंबई तसेच उस्मानाबाद, लातूर अशा विविध ठिकाणी विविध मार्गांवर जादा बसेस सोडण्यात येत आहेत. उन्हाळ्यातील हंगाम लक्षात घेता परिवहन महामंडळाच्या वतीने दरवर्षी जादा बसेसचे नियोजन केले जाते. पुणे मार्गावर सर्वाधिक बसेस सोडल्या जातात. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यांवर देखील बसेस सोडल्या जातात. दरम्यान उन्हाळा सुट्टीच्या अनुषंगाने बस स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी दिसून येत आहे. उन्हाळी हंगाम लक्षात घेता परिवहन महामंडळाच्या वतीने तात्पुरती दरवाढ केली जाते. त्यामुळे महामंडळाला यातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न प्राप्त होत आहे. सध्या सोलापूर बस स्थानकावर प्रवाशांची परगावी जाण्यासाठी लक्षणीय संख्या असून प्रवाशांना कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता महामंडळाच्या वतीने घेतली जात असल्याचे दिसून येत आहे. त्याच पद्धतीने बस स्थानकावर चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी देखील पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे दिसत आहे.
अस्सल सोलापुरी सुधा उपहारगृहाचा मोदी या नव्या ठिकाणी रविवारी शुभारंभ होणार असल्याची माहिती गंगाधर विश्वनाथ किणगी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूरच्या खाद्य संस्कृतीत मोलाची भर घातलेल्या सुधा उपहार गृहाच्या नवीन शाखेचा मोदी रेल्वे लाईन परिसरात रविवारी 12 मे रोजी सायंकाळी 6 वाजता मातोश्री श्रीमती पार्वतीबाई शंकरराव किणगी यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. उद्घाटनानंतर सायंकाळी 6 ते 9 मित्रपरिवारासाठी स्नेह मेळाव्याचेही आयोजन करण्यात आल्याची माहिती गंगाधर विश्वनाथ किणगी यांनी पत्रकार परिषदेत दिली. बदलत्या काळानुसार ग्राहकांना चांगल्या सुविधा देण्याचे मनात आणून शंकरराव किणगी आणि सिद्धेश्वर शंकरराव किणगी यांनी मंगळवार पेठेतील जुन्या सुधा इडली गृहाचे सन 2000 मध्ये नूतनीकरण करून अद्ययावत आणि वातानुकूलित असे सुधा इडली गृह ग्राहकांच्या सेवेत आणले. तसेच अब्दुलपूरकर मंगल कार्यालया शेजारील सुधा उपहारगृहात ग्राहकांना जागेची अडचण होऊ लागल्याने किणगी परिवाराने ग्राहकांच्या सोयीसाठी सुधा उपहारगृह हे सात रस्ता ते रेल्वे स्टेशन या रस्त्यावरील यतिराज हॉटेलच्या शेजारी नव्याने तयार करण्यात आलेल्या अत्याधुनिक वातानुकूलित इमारतीमध्ये आणले. या ठिकाणी प्रशस्त पार्किंगची सुविधा करण्यात आली. ग्राहकांसाठी आरओ वॉटरची सुविधा देण्यात आली. तसेच सर्व खाद्यपदार्थ वॉटर सॉफ्टनरच्या पाण्यापासून तयार करण्यात येणार आहेत. या नव्या आणि आधुनिक पद्धतीने तयार करण्यात आलेले सुधा उपहारगृह ग्राहकांच्या सेवेत 15 मे पासून रुजू होणार आहे. सकाळी 7 ते दुपारी 3:30 पर्यंत नाश्ता तसेच दुपारी 12 ते 3:30 वाजेपर्यंत महाराष्ट्रीयन थाळीचा आस्वाद ग्राहकांना घेता येणार आहे. गेली 60 वर्षे किणगी परिवाराने सुधा उपहारगृहाच्या माध्यमातून सुरू केलेल्या सर्वच हॉटेलमध्ये इडली, चटणी आणि सांबारची एकच चव कायम ठेवून ग्राहकांची पसंती मिळवली आहे, असेही यावेळी सांगण्यात आले. या पत्रकार परिषदेला बसवराज शंकरराव किणगी, सिद्धेश्वर शंकरराव किणगी, अशोक विश्वनाथ किणगी आदी उपस्थित होते.
रिलोकेट झालेलो आहोत आणि त्या ठिकाणी मोदी मोदी एरिया म्हणजे सात रस्त्यावरनं आपण रेल्वे स्टेशनकडे जाताना खाली मोदी यतिराज हॉटेलच्या शेजारी हे आपला पत्ता आहे. आणि सकाळी 7 ते दुपारी 3:30पर्यंत असणार आहे. आणि जेवणासोबत महाराष्ट्रीयन थाळी 12 ते 3:30 आणि सकाळी आपलं जे नाश्ता आहे ते सकाळी 7 ते दुपारी 3:30 हे असं असणार आहे. आणि जे आपलं सात रस्त्याचं जे मेनू आहे त्यात इडली, वडा, शिरा, उपीट, डोसा, ओनियन उत्तप्पा, टोमॅटो ऑमलेट आणि चहा, कॉफी पण असणार आहे. आणि दुपारच्या जे जेवणामध्ये आहे 12 ते 3:30, त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन थाळी म्हणजे दोन सुक्या भाज्या, शेंगा आमटी, वरण, शेंगा चटणी, लोणचं, कोशिंबीर, पापड, दही भात हे सगळं असेल. आणि ज्वारी भाकरी किंवा चपाती दोन्ही ऑप्शन आहे असं. आणि
नई जिंदगी भागात नळाला पाणी आल्यानंतर पाण्याची मोटर लावण्यास गेलेल्या महिलेचा विजेचा धक्का लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.
पाण्याच्या नळाला मोटर लावताना विजेचा धक्का लागून 40 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सोलापुरातील नई जिंदगी भागातील शिवगंगा नगरात गुरुवारी दुपारी घडली. तस्लीम मेहबूब शेख असे मरण पावलेल्या महिलेचे नाव आहे. सोलापूरमध्ये 8 दिवसातून एकदा पाणी येते. त्यामुळे जेव्हा पाणी येते तेव्हा बरेच नागरिक कमी दाबाने पाणी येत असल्याने आपल्या नळाला विजेची मोटर लावून पाणी ओढतात. सोलापुरात मोटर लावताना विजेचा धक्का लागून अनेकांचा मृत्यू झाल्याच्या घटना यापूर्वी घडल्या आहेत. दरम्यान लोकसभेचे मतदान संपले आणि गुरुवारी लगेच ही घटना घडली. त्यामुळे नई जिंदगी भागात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच या प्रभागाचे माजी नगरसेवक बाबा मिस्त्री रफिक इनामदार यांनी तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भेट दिली. यावेळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांची गर्दी झाल्याचे दिसून आले.
मतदारांना 500 रुपये वाटताना अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाडसह नरसिंग कोळीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पसंतीच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर येणाऱ्या प्रत्येकाला पांढरी चिठ्ठी आणि 500 रुपये वाटताना पोलिसांच्या निदर्शनास आले. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास सुतकर शाळेजवळ हा प्रकार उघडकीस आला. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड आणि नरसिंग कोळी अशी गुन्हा नोंदलेल्या दोघांची नावे आहेत. शहरात मंगळवारी लोकसभा मतदारसंघातील उमेदवारासाठी मतदान सुरू होते. सायंकाळी 5च्या सुमारास सुतकर शाळेजवळ मतदान केंद्राजवळ सलगर वस्तीचे पोलीस सागर मोहन बोरामणीकर हे कर्तव्यावर होते. यावेळी मतदान केंद्रावर येणाऱ्या मतदारांना पसंतीच्या उमेदवाराला मतदान करावे असे आवाहन करत त्यांना पांढरी चिठ्ठी आणि प्रत्येकी 500 रुपये देत असताना दोघांना पोलिसांनी हटकले. त्यांच्याविरुद्ध सलगर वस्ती पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान 171 ब ई 34 अन्वये गुन्हा नोंदवला आहे. अधिक तपास फौजदार पवार करत आहेत.
लिंगैक्य राजशेखर मडकी संस्थापित बसव सेंटरच्या वतीने मानद पदवी पुरस्कार वितरण समारंभ रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता लोकमान्य टिळक सभागृह, अँपी थिएटर, सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे.
लिंगैक्य राजशेखर मडकी संस्थापित बसव सेंटरच्या वतीने मानद पदवी पुरस्कार वितरण समारंभ रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता लोकमान्य टिळक सभागृह अँफी थिएटर सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांत माने यांच्यासह विविध क्षेत्रातील 7 मान्यवरांचा सन्मान करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र मायनाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर येथील बसव सेंटरच्या वतीने गेल्या 43 वर्षांपासून महात्मा बसवेश्वर व बसवकालीन शरण आणि शरणी यांच्या साहित्याचा विविध उपक्रमाद्वारे प्रचार आणि प्रसार केला जातो. विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही विविध क्षेत्रात समाजोपयोगी उल्लेखनीय कार्य केलेल्या गुणवंत मान्यवरांचा मानद पदवी देऊन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. लक्ष्मी हायड्रोलिक प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक शरद ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी संस्थेच्या वतीने घेण्यात आलेल्या निबंध आणि वचन पाठांतर स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तसेच विशेष उल्लेखनीय कामगिरी केलेल्या चन्नप्पा केलूर, प्रभावती बुट्टे यांचा सत्कार करण्यात येणार आहे. या निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक गायत्री अघोर, द्वितीय क्रमांक रेवती धोत्री, तृतीय क्रमांक नंदिनी शेटे, उत्तेजनार्थ माधुरी पाटील, वचन पाठांतर स्पर्धा प्रथम क्रमांक विजयालक्ष्मी धुम्मा, द्वितीय क्रमांक लता धनशेट्टी, तृतीय क्रमांक रत्ना संती आदींना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेस मल्लीनाथ पाटील, पुष्पा गुंगे, नीलकंठप्पा कोनापुरे, पौर्णिमा तोटत आदी उपस्थित होते. मानद पदवी पुरस्काराचे मानकरी याप्रमाणे: पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दायमा बसवभूषण पुरस्कार, महात्मा गांधी ग्लोबल व्हिलेज बोरामणी अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर उमाकांत चनशेट्टी बसवरत्न पुरस्कार, दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांत माने आदर्श पत्रकार, प्राध्यापक डॉक्टर शशिकांत पट्टण पुणे, जयश्री पट्टण शरण दंपती, उद्योजक महादेव कोगनुरे, कायक योगी, सामाजिक कार्यकर्ते अभिषेक लोके, बसव तत्वश्री, वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, आदर्श संस्था आदींचा यावेळी पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल व श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.
करकंब येथे आयोजित करण्यात आलेल्या श्री सद्गुरू भजलिंग महाराज यांच्या चंदनोटी पूजेप्रित्यर्थ श्री गुरु जयवंत महाराज बोधले यांच्या प्रवचनमालेचे आयोजन करण्यात आले आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे करकंब येथे आयोजित करण्यात आलेल्या श्री सद्गुरू भजलिंग महाराज यांच्या चंदनोटी पूजेप्रित्यर्थ श्री गुरु जयवंत महाराज बोधले यांचे प्रवचन मालेचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला डॉक्टर जयवंत महाराज बोधले, श्रीनाथ महाराज शिरवळकर, अध्यक्ष बाळासाहेब वास्ते, संजय दुधाणे, सुदाम महाराज पिसे, प्रभाकर टेके, श्रीकांत महाराज आरोळे, भारत वास्ते, भारत लोहार, विश्वास जोशी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून प्रवचन मालेस सुरुवात झाली. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी या संत तुकाराम महाराज चरित्र चिंतन या विषयावर बोलत असताना देहू म्हटलं की संत तुकाराम महाराज, आळंदी म्हटलं की संत ज्ञानेश्वर महाराज आणि पंढरपूर म्हटलं की विठुराया, म्हणजे या सर्व संतांनी सर्व लोकांना अध्यात्माची आवड लोकांमध्ये निर्माण करून कायम लोकांच्या हृदयात स्थान मिळवले. खरे पाहता सामान्य माणूस हा ठराविक काळापुरताच लक्षात राहतो, त्यामुळे संतांनी केलेले कार्य खूप मोठे असून त्याची कास सर्वांनी धरली पाहिजे. संतांनी आयुष्यभर लोकांवर उपकारच केले, कोणाची निंदा केली नाही. संतांनी प्रपंचाबरोबर परमार्थही केला आणि तो यशस्वी केला. त्यानंतर तुकाराम महाराजांची वंश परंपरा आणि गुरुपरंपरा याविषयी सखोल माहिती सांगून मागील 8 पिढ्यांची विठ्ठलावर असणारी अपार श्रद्धा यामुळे संत तुकाराम महाराज जगद्गुरू बनून सामान्य माणसांचा उद्धार करून आयुष्य सार्थकी बनवले. या विषयावर अनेक दृष्टांत देत जगद्गुरू तुकाराम महाराजांनाच का म्हटलं ते सांगून भक्त भाविकांना आपल्या अमृतवाणीने मंत्रमुग्ध केले. प्रास्ताविक ज्ञानेश्वर दुधाणे यांनी केले, तर पुढील 2 दिवस चालणाऱ्या या प्रवचन मालेचा सर्वांनी लाभ घेण्याचे आवाहन श्री सद्गुरू भजलिंग महाराज मठाच्या वतीने करण्यात आले. प्रवचन मालेस करकंब व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी भरभरून प्रतिसाद दिला.
विचार करा.
मालक, तुम्ही पंढरपूरला जाता, वारीला चाललो असं म्हणता, पण मला एकदा घेऊन चला ना. तुम्ही एकटेच जाता वारीला. ऐका आता, बोलोबाचा आणि कनकाई पत्नी असलेल्या कनकाईने, कोण कनकाई कोण बोलोबा? जगद्गुरु तुकोबाराय ज्यांच्या पोटी जन्माला येणार आहे, मी त्यांचा इतिहास सांगतोय, ऐका. कनकाई आणि बोलोबाच्या पोटी तुकोबाराय येतात म्हणजे उगीच येत नाही. कनकाई आणि बोलोबा.
श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे 108 भक्त निवासमध्ये ठेकेदाराचा मनमानी कारभार, दर नियंत्रणवर मंदिर संस्थांचे कायम दुर्लक्ष, अव्वाचे सव्वा रूम भाडे आकारण्यात आलेले आहे.
श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे 108 भक्त निवासमध्ये ठेकेदाराचा मनमानी कारभार, दर नियंत्रणेवर मंदिर संस्थांचे कायम दुर्लक्ष, अव्वाच्या सव्वा रूम भाडे आकारण्यात आले. या भाड्याकडे मंदिर संस्थांचे दुर्लक्ष असल्यामुळे ठेकेदाराचा मनमानी कारभार चालू आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे 108 भक्त निवास बांधण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून श्री तुळजाभवानी विकास प्राधिकरण बजेट मंदिर संस्थांकडे वर्ग करण्यासाठी घेतलेल्या बैठकीत व महाराष्ट्र शासनाला दिलेल्या प्रस्तावामध्ये सामान्य नागरिकांसाठी अल्पदरात काही रूम देण्याचे लिखित आहे. या रूमचे दर ठरवण्याचे अधिकार श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान किंवा मंदिर संस्थानचे अभियंता कर्मचारी यांना नसावेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने याचे B&C रेटनुसार असावे. गोरगरीब भक्तांची अशी मागणी आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्वतः लक्ष घालून भाविकांचा संभ्रम दूर करावा अशी भाविक भक्तांकडून मागणी होत आहे.
ग्रामीण परिसरात रामनामाची गोडी निर्माण करणारे रामायणाचार्य ह.भ.प. शिवाजी महाराज चव्हाण यांचा सन्मान करण्यात आला.
तुळजापूर तालुक्यातील मौजे चव्हाणवाडी येथील कीर्तनकार, प्रवचनकार तथा रामायणाचार्य हरिभक्तपरायण शिवाजी महाराज चव्हाण यांनी ग्रामीण परिसरात रामनामाची गोडी निर्माण व्हावी यासाठी अहोरात्र परिश्रम घेत असल्याने त्यांचा इटकळ चव्हाणवाडी व उमरगा चिवरी रामभक्तांकडून शाल, श्रीफळ, पेन व तुकाराम गाथा भेट देऊन सन्मान करण्यात आला. रामभक्त शिवाजी महाराज चव्हाण यांच्या परिश्रमाने पुन्हा एकदा ग्रामीण भागात मंदिरामध्ये पोथी पुराण मोठ्या उत्साहात सुरू असल्याचे दिसून येत आहे. निरपेक्ष सेवेतून ते रामनामाचा महिमा गावोगावी जाऊन निरूपण करतात. त्यांच्यामुळे आज इतरत्र भरकटलेली तरुण पिढी पुन्हा मंदिरावर भजन, पारायण व ग्रंथ वाचन निरूपणास येत असल्याचे दिसत आहे. चव्हाणवाडी येथे नुकताच अखंड हरिनाम सप्ताह सोहळा संपन्न झाला. त्या हरिनाम सप्ताहात भावार्थ रामायण ग्रंथ, हनुमान प्रताप वर्णन, ब्रह्मपत्र लिखित कथा वाचन निरूपण हा समाजोपयोगी असा कार्यक्रम राबवला. त्या ब्रह्मपत्र कार्यक्रमात रामभक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रामभक्त शिवाजी महाराज चव्हाण यांच्या निरपेक्ष रामभक्तीमुळे इटकळ ग्रामीण पत्रकार संघ उमरगा चिवरी येथील रामभक्तांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रामभक्त दिनेश सलगरे, देवीदास सावंत, आप्पासाहेब जाधव, बिरू दुधभाते, शंभूराजे सलगरे, काशीनाथ देडे गुरुजी यांच्यासह बहुसंख्य रामभक्त उपस्थित होते.
नळदुर्ग शहर राजपूत समाजाच्या वतीने दिनांक 9 मे रोजी वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांची जयंती साजरी करण्यात आली.
नळदुर्ग शहर राजपूत समाजाच्या वतीने 9 मे रोजी वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांची जयंती साजरी करण्यात आली. 9 मे रोजी सर्वत्र क्षत्रिय कुलवंत वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नळदुर्ग शहरातही शहर राजपूत समाजाच्या वतीने वीर महाराणा प्रताप यांची जयंती साजरी करण्यात आली. माऊलीनगर येथे झालेल्या कार्यक्रमात पत्रकार विलास येडगे यांच्या हस्ते वीर महाराणा प्रताप सिंग यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक बसवराज धरणे, विनायक अहंकारी, शहर शिवसेना प्रमुख संतोष पुदाले, भाजपचे माजी शहराध्यक्ष पद्माकर घोडके, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, अमर भाळे, पप्पू पाटील, पत्रकार उत्तम मनसगोळे, दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग शहर राजपूत समाजाचे अध्यक्ष सुधीर हजारे, शहर राजपूत समाज युवक संघटनेचे अध्यक्ष मनीष हजारे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राजपूत समाज संघटनेचे राहुल हजारे, सागर हजारे, अतुल हजारे, अक्षय हजारे, शुभम हजारे, सनी हजारे यांनी परिश्रम घेतले.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सोलापूर लोकसभेसाठी झाले चुरशीने मतदान. ग्रामीण मतांचा फायदा ज्या उमेदवाराला मिळणार त्यावरच विजयाचे गुपित ठरणार. राजकीय वर्तुळात आले चर्चेला उधाण. अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर फळांचा राजा हापूस आंबा बाजारपेठेत दाखल. दर स्थिरावल्याने हापूस आंब्याला मागणी वाढली. नई जिंदगी भागात महिलेचा विजेचा धक्का लागून दुर्दैवी मृत्यू. नळाला पाण्याची मोटर लावताना घडली धक्कादायक घटना. आणि पसंतीच्या उमेदवारास मत द्या म्हणत 500 रुपये वाटताना दोघे सापडले. राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाडसह नरसिंग कोळीवर गुन्हा दाखल. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.